माणसाला धन प्राप्त झाल्याच्या नंतर, गतायुषी माणसाला ज्याचं आयुष्य संपलेलं आहे अशा माणसाला पुन्हा जीवन प्राप्त झाल्याच्या नंतर जसा आनंद व्हावा तसा आनंद आज महाराजांना संत भेटीने होत आहे, त्या संतांच्या भेटीने होत आहे. आणि म्हणून महाराज त्या संतांचं वर्णन आज माझं भाग्य उजळलं या शब्दामध्ये व्यक्त करतात.
हा उजळले भाग आता, हा उजळले भाग्य आता, ओ उजळले भाग आता, हा उजळले भाग्य आता.
उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता,
उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता.
उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता.
अवघी चिंता वारली, अवघी चिंता वारली,
अवघी चिंता वारली, अवघी चिंता वारली,
अवघी चिंता वारली, अवघी चिंता वारली,
अवघी चिंता वारली, अवघी चिंता वारली.
दर्शनी आला, हो दर्शनी आला, संत दर्शनी आला,
संत दर्शनी आला, संत दर्शनी आला.
उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली. बघा, प्रश्न असा आहे, जी गोष्ट आपल्याला अगदी सहजासहजी मिळते, जी गोष्ट आपल्याला अगदी सहजासहजी केव्हाही मिळते, कुठेही मिळते, कितीही मिळते, त्या वस्तूबद्दल आनंद वाटण्याचं काही कारण नाही की आनंद वाटतो. बघा, मी दुकानामध्ये गेले, 40 रुपये दिले, किलोभर साखर घेऊन आले. मला आनंद वाटण्याचं काही कारण आहे का? काही कारण आहे का? काहीच कारण नाही. कारण ती साखर जशी मला मिळाली तशी तुम्हालाही मिळणार आहे. इतरत्र कोणी गेला तर त्याला देखील मिळणार आहे. एवढंच नाही तर एखादा 8-10 वर्षाचं लेकरू जरी ती साखर आणण्यासाठी गेलं तर त्याला सुद्धा ती साखर मिळणार आहे. म्हणून त्या गोष्टीमध्ये आनंद वाटण्याचं काहीच कारण नाही. त्या गोष्टीमध्ये आनंद वाटण्याचं काही कारण नाही. आनंद तेव्हाच वाटतो ती गोष्ट दुर्मिळ आहे, ती गोष्ट अप्राप्त आहे, म्हणजे प्रयत्न साध्य सुद्धा नाही, प्रयत्न साध्य करून सुद्धा नाही, प्रयत्न करून सुद्धा ती वस्तू न मिळणारी आहे. आणि अशी वस्तू ज्यावेळेस आपल्या एकट्याच्या वाट्याला येते त्यावेळेस माणसाला खरा आनंद होतो. बरोबर की नाही? त्यावेळेस माणसाला खरा आनंद होतो. आणि तीच गोष्ट, तीच वस्तू जर एकदा सार्वत्रिक झाली, एकदा सार्वजनिक झाली की तिचा आनंद संपायला सुद्धा वेळ लागत नाही, क्षणात तिचा आनंद संपून जातो. मग जर संतांची भेट जर दुर्मिळ असेल तर त्या संत भेटीचा आनंद वाटणं साहजिक आहे, स्वाभाविक आहे. संतांची भेट जर दुर्मिळ असेल तर त्या संत भेटीचा आनंद वाटणं साहजिक आहे, स्वाभाविक आहे. परंतु तीच संतांची भेट जर आपल्याला अगदी वेळोवेळी, कधीही, केव्हाही अगदी सहजासहजी होत असेल तर त्या संत भेटीचा एवढा आनंद महाराजांना का वाटावा? त्या संत भेटीचा एवढा आनंद महाराजांना का वाटावा? तर त्याचं कारण असं आहे, ही सर्व बाह्य लक्षणं आहेत, ही सर्व बाह्य लक्षणं आहेत. बघा, महाराजांनी बोलता बोलता वर्णन केलं, संत आणि भक्त हे दोन्ही वेगवेगळ्या अर्थाचे शब्द आहे. संत आणि भक्त हे वेगवेगळ्या अर्थाचे शब्द आहे, परंतु त्यांची बरीचशी लक्षणं ही सारखीच आहे, त्यांची बरीचशी लक्षणं सारखीच आहे. मग महाराजांनी त्यांचं वर्णन केलं. गोपीचंदन ओटी तुळशीच्या माळा,
तुळशीच्या माळा,
गोपीचंदन ओटी तुळशीच्या माळा,
गोपीचंदन तुळशीच्या माळा,
हार मिरविती गळा रे,
हार मिरविती गळा रे,
हार मिरविती गळा रे,
हार मिरविती गळा रे.
टाळ मृदुंग घाई पुष्पवर्षाव,
टाळ मृदंग गाई पुष्पवर्षाव,
टाळ मृदुंग घाई पुष्पवर्षाव,
टाळ मृदंग गाई पुष्पवर्षाव,
अनुपम्य सुख सोहळा रे,
अनुपम्य सुख सोहळा रे,
अनुपम्य सुख सोहळा रे.
अनुपम्य सुख सोहळा रे.
गोपीचंदन ओटी तुळशीच्या माळा, हार मिरविती गळा रे, टाळ मृदुंग घाई पुष्पवर्षाव, अनुपम्य सुख सोहळा रे. बघा, कपाळाला गंध लावलाय, गळ्यात तुळशीची माळ घातली, हातामध्ये टाळ घेऊन भजन करायला लागले. ही जर संतांची विवच्छेद लक्षणं असतील तर पंढरपूरला जा. पंढरपूरला गेल्याच्या नंतर किती दाटी, किती दाटी त्या संतांची, त्या भक्तांची त्या ठिकाणी झालेली आहे. किती दाटी त्या संतांची त्या ठिकाणी झालेली आहे. बघा, पहाटेच्या वेळी जर चंद्रभागेवर स्नान करण्यासाठी गेलं तर पाय कुठे ठेवावा, कपडे कुठे ठेवावे हा सुद्धा प्रश्न पडतो. एवढी दाटी त्या हरिभक्तांची, त्या संतांची त्या ठिकाणी झालेली आहे. अहो, घराचं दार उघडल्याबरोबर संतांचं दर्शन होतं. आणि आता तर घराचं दार उघडायची सुद्धा वेळ येत नाही. घरामध्ये बसल्या बसल्या, सोफ्यावर बसल्या बसल्या नुसतं टीव्हीचं बटन असं ऑन जरी केलं तरी सुद्धा कपाळाला गंध लावलेले, गळ्यात माळ घातलेली, हातामध्ये टाळ घेऊन भजन करायला लागले, प्रवचन करायला लागले, कीर्तन करायला लागले. आणि असे भजन करणाऱ्यांची, प्रवचन करणाऱ्यांची, कथा करणाऱ्यांची, कीर्तन करणाऱ्या महापुरुषांची दर्शनं आपल्याला घरात बसल्या बसल्या होतात, सोफ्यावर बसल्या बसल्या होतात. होतात की नाही? तर मग अशा या महापुरुषांचं दर्शन जर आपल्याला घरात बसल्या बसल्या, सोफ्यावर बसल्या बसल्या जर आपल्याला होत असेल तर त्या संत भेटीचा आनंद महाराजांना का वाटावा? त्या संत भेटीचा आनंद महाराजांना का वाटावा? तर ही सर्व बाह्य लक्षणं आहेत, ही सर्व आपल्याला विकत घेता येतात. ही सर्व बाह्य लक्षणं आहेत, ही बाह्य लक्षणं आपल्याला विकत घेता येतात. पैसा दिला की टाळ मिळते, टाळ मिळतो, माळ मिळते, गंध, बुक्का हे सर्व काही मिळतं. आणि असं जर कुणाला वाटत असेल की दाढी असल्याशिवाय, जटा असल्याशिवाय, मिशा असल्याशिवाय आपण काही साधू शोभत नाही, आपण काही संत शोभत नाही, असं जर कुणाला वाटत असेल तर नाटक कंपनीचं साहित्य ज्या दुकानामध्ये मिळतं त्या दुकानामध्ये जा. तिथे दाढी, जटा, मिशा या सर्व गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी पैसे दिले की सर्व मिळतात. पण तेवढ्यावर आपण संत होतो असं नाही, तेवढ्यावर आपण संत होतो असं नाही. मग खरा संत ओळखायचा कसा? भागवतकार सांगतात, निरपेक्षता आणि माझे भजन, शांती आणि समदर्शन, पाचवे ते निर्वैरपण, भक्त लक्षण मुख्यत्वे. म्हणजे भागवतकार सांगतात, पहिलं लक्षण सांगतात, जो कोणी निरपेक्ष असा असेल त्याला संत म्हणतात. जो कोणी निरपेक्ष असा असेल त्याला संत म्हणतात. बघा, भागवतकार निरपेक्ष शब्द वापरतात, गीतकार अनपेक्ष शब्द वापरतात. हे दोन्ही शब्द वेगवेगळे आहेत, परंतु त्यांचा अर्थ मात्र एकच आहे. ज्याला कसलीही अपेक्षा नाही त्याला निरपेक्ष म्हणतात, त्याला अनपेक्ष म्हणतात. विठाल विठाल.
विठ्ठल
बघा, आपण एखाद्या रस्त्याने चाललोय, रस्त्यामध्ये 500 रुपयाची नोट आहे, आपण ती उचलायला गेलो, आपण तिला नुसता स्पर्श जरी केला, बघा ती नोट फक्त रस्त्यावरती पडलेली आहे, त्या नोट कोणाची आहे तो माणूसही तिथे नाही, ही नोट माझी आहे असं म्हणणारा तिथे कोणी नाही, ही नोट माझी आहे असं म्हणणारा कोणी नाही, पण तरी सुद्धा आपण जर त्या नोटीला स्पर्श केला तर निरपेक्षता संपली. म्हणजे रस्त्याने आपण चाललोय, रस्त्यात पैशाची नोट दिसली, तिला नुसता स्पर्श जरी केला तरी आपली निरपेक्षता संपली. नाथराय सांगतात, मार्गी अर्थ पडिल सत, कोणी माझं नाही म्हणित, तोही हाते स्वये घेता, निरपेक्षता बुडाली. म्हणजे रस्त्यात पडलेले पैसे आहे, ते पैसे माझे आहे असं म्हणणारा देखील कोणी नाही, त्या पैशाचा मालकही तिथे नाही, पण तरी सुद्धा त्याच पैशाला आपण स्पर्श केला, निरपेक्षता संपली. म्हणून जो कोणी निरपेक्ष असा असेल, जो कोणी निरपेक्ष असा असेल त्याला संत म्हणतात, त्याला भक्त म्हणतात. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
भक्त ऐसे जाना जे देही उदास, भक्त ऐसे जाना जे देही उदास, गेले आशा पास निवारो निवारोनी, गेले आशा पास निवारो.
भक्त ऐसे
जाना जे देही उदास,
भक्त ऐसे
उदास गेले
आशा पाश निवारो निवारो निवारो.
निवारो
म्हणून जो कोणी निरपेक्ष असा असेल त्याला संत म्हणतात, कारण यांना बाह्य लक्षणं नाही. जे खरे संत असतात त्या खऱ्या संतांची भेट होणं फार कठीण आहे. आपल्याला जे भेटतात ते वेशाचे संत असतात, ते आडनावाचे संत असतात. आपल्याला जे भेटतात ते फक्त बाहेरून दिसणारे संत असतात, परंतु खरे संतांची भेट होणं हे फार म्हणजे फार कठीण आहे. खऱ्या संतांची भेट होणं हे फार कठीण आहे. आणि म्हणून महाराजांना वाटणारा आनंद आज माझं भाग्य उजळलं या शब्दामध्ये महाराज व्यक्त करतात पहिल्या चरणामध्ये. उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली. विठ्ठल विठ्ठल.
विठाला विठाला विठाला.